मॅडम तुम्ही?
मीच तुला साऊथ आफ्रिकेहून परत इथे आणलाय.
अरे लय उपकार झाले तुमचे मॅडम. हा
त्या उपकाराची परतफेड करण्याची वेळ आता आली आहे.
म्हणजे
तू आता आमच्यासाठी काम करायचंस.
काय?
या माणसाकडनं रिकव्हरी करायची, नीरज शहा. याला पकडण्यात आपली सिस्टीम फेल गेली, पण मी याला सोडणार नाही. मला हा भारतात हवाय.
कशाला मॅडम गरिबाची भंकस करताय? हा, अहो हे सी I D वाल्यांचं काम आहे. मी होम लोन वसुली करतो, कार लोन वसुली करतो.
एक टक्का कमिशन मिळेल.
नको मला तुमचा एक टक्का.
दहा हजार करोड रुपयांचा एक टक्का म्हणजे शंभर करोड.
अरे नकोय तुमचे शंभर करोड. शंभर करोड?
एका कॉन्ट्रॅक्टवर सही करायला लागेल.
हा
न वाचताच सही केलीस?
हा, त्याची काय गरज नाही. आपण एकदा ठरवलं म्हणजे ठरवलं. हा
या कॉन्ट्रॅक्टमध्ये असं लिहिलं आहे की जर तू नीरज शहाला परत भारतात आणू शकला नाहीस तर या मिशनमध्ये खर्च केलेले सगळे पैसे तुला आम्हाला द्यावे लागतील आणि ताबडतोब साऊथ आफ्रिकेला परत जावं लागेल.
नाही नाही, ती येळच येणार नाही. हा
तर लंडनला जाऊन तुम्हाला वसुली करायची.
वय.
हम्म, नाही प्रद्युम्न, तू याच्या सोबत आहेस तर मला काळजी नाही, पण लंडनमध्ये हा जर कुठल्या बाईशी लगट करताना दिसला ना तर ती बाई या माणसाला राखी बांधते असा फोटो काढायचा आणि मला पाठवायचा. हा?
कोणाचा काय तर कोणाचा काय. अगं रंजना, तू टेन्शन घेऊ नको. तू फक्त तयारी कर. आपण लय श्रीमंत होणार आहे. आपलं लाईफच बदलणार बघ.
आणि नाही ना बदललं तर मी तुला बदलणार बघ.
भर रात्री आपल्यावर गोल्या झारल्या आणि इकडं आलाय काय मसाज घ्यायला. काय?
Thank you.
You're welcome.
Hello. <laughs> काय?
This need.
Uh, sir, we have more options. Um, actually, that's not what I want.
आहे ना, घबरावा ना.
But okay.
This need desperate.
Uh, okay, okay. Uh, go to the cabin number four and he will come. No, no.
जरब जरब, नजरेतली जरब बघ, इथे इंग्लंडमध्ये पण चालते. आता दोन मिनिटात इन्फॉर्मेशन घेऊन येतो. Cabin
Number four, that way.
Four.
एक साधा ॲड्रेस घ्यायला इतका वेळ?
ह्यो ॲड्रेस घेतोय का देतोय?
Let me relax you. You will get everything.
अरे ही कुठली ॲड्रेस द्यायची पद्धत आहे? हा? ए काय
I will give you everything.
हा?
या कामाचे एक्स्ट्रा पैसे घेणार आहे मी.
तू बोलून तर बघ ना.
अण्णा पॅन्ट खाली घेताय ना?
हं?
अरे आणखीन किती खाली घेऊ?
नाही ते नंबर तर दिसला पाहिजे ना.
घ्या ना. हा ना, अजून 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 अजून.
अजून थोडे, अजून थोडे. हा बस bus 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 bus.
I I I I I I I.
काय चालले?
अण्णा, अहो देशकार्यासाठीच तुमचं सर्वस्व अर्पण करून तुम्ही इतिहास रचलाय.
इतिहासाचा सोड, माझा भूगोल उघडा पडलाय, त्याला थंडी वाजते. पटकन बघा ना.
हा हा घ्या घालून, झालं काम.
बघू रे जरा काय ते. E F zero five H R W. आईचा घो, हा मगाच्याच टॅक्सीचा नंबर.
काय? हा
अण्णा, इंडियाला परत गेल्यावर जमेल तसे पैसे गोळा करून तुम्हाला परत करू. हा
हा हा देणार हा ना पैसे, शपथ.
लय उपकार होतील तुमचे.
अहो काय अण्णा उपकार? आता हे जे काय सगळं झालंय त्यात तुमचा काय दोष आहे? आपल्या सगळ्यांचं बॅड लक म्हणायचं. आणि एनिवे निघूया. काय आम्ही थांबतो खाली, या लवकर.
हा.
बघितलं त्यांना किती चांगली मुलं आहेत आणि तुम्ही ह्यांना गंडवणार होतात.
म्हणजे?
नाही नाही नाही, गंडवणार म्हणजे गंड तसा काय नाही.
नाही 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 नाही, मन कळलं पाहिजे. गंडवायला म्हणजे?
अरे काय पण बोलतो, तसा काय नाही बाबा.
काय तसा काय नाही? या कामाचं कमिशन म्हणून अण्णांना शंभर कोटी मिळणार होते.
काय?
आणि तुम्हाला देणार होते दोन दोन करोड फक्त. आणि मला तर
अण्णा असला अण्णा अण्णा शंभर करोड का केलं तुम्ही असं?
का?
तुमच्या शब्दाखातर सगळं सोडून इथे आलो होतो आम्ही. रॉंग आहे अण्णा.
Sorry sorry.
काय?
नाही नाही, सांगा अण्णा, का केलं तसं तुम्ही?
अरे काय तुम्ही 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 चालवलंय, काय बोलताय तुम्ही? तुम्ही बोलू नका, तू बोला, तू अण्णा तू. आजपासनं नो रिस्पेक्ट.
करेक्ट आहे, करेक्ट आहे तुझं. No respect,
No respect.
अण्णा दोन करोडचे चिचुके देणार होता तू?
दोन करोड चिचुके नाही रे,
चिंचोकेच आहेत. शंभर कोटींसमोर दोन करोड हे चिंचोकेच आहेत.
अण्णा तुम्ही, अण्णा तू असं वागायला नको होतस.
तुला आधी जाम पुलका आला होता, आपला अण्णा असा आहे तसा आहे, तो नाही गंडवणार, ह्याव नाही करणार, त्याव नाही करणार.
खूप मोठी चूक झाली यार माझी, या माणसावर विश्वास ठेवला.
बघा.
चल
अण्णा, माझी बॅग घेऊन या.
या नाही, ए घेऊन ए.
हा घेऊन ए ये. आणि ही पण
माझी पण रे.
आणि माझी पण रे. चल निघे.
माझी पण रे.
ए खोळ्याव, अशा का बसायलाय?
आम्ही निघालोय परत.
कुठं?
Back to India.
कशा पायी?
आमचा विलन गेला.
हा काय आमचा? अरे मग एवढा विषय खोल कुठे तवा, दुसरं कास्टिंग भेटल.
नाही बाबा, आम्हाला तोच विलन पाहिजे होता. विलन गेला, पिक्चर मेला.
हा आमचा खोटारडा प्रोड्युसर ब्लॅकआउट झाला ना, परत की दोन करोड. आता काय करोड?
मग आता कधी इमान?
आत्ता थोड्या वेळाने. नंतर.
रात्री आहे.
हं?
पाटच आहे बहुधा.
हां,
हम्म मग त्यावर काय इथं बसून राहणार होय खोळ्यावानी? घरी जा, आराम करा, आंघोळी बिंगोळी करा, मग निघा सकाळी तांबडं फुटल्यावर.
आमचं बजेट संपलंय, घर सोडायला लागलेलं आहे. आता ह्या पुढे रस्त्यावरच.
रस्त्यावर येडा का खोळा तू? अरे इत्ता भाऊ आहे तुमचा कोल्हापूरचा.
कोण?
मी आणि कोण खोळ्या?
शी.
अंबाबाईच्या आशीर्वादानं घर आहे आपलं इथं मोठं, मोठी विहिर आहे बाहेर. चला माय संग घरी चला, विहिरीत दोन दोन डोबक्या मारा, फर्स्ट क्लास साबण देतोय.
साबण नको, भोपळा आहे. हा मला पोहता येत नाही ना, भोपळा बांधून डुबकी मारीन.
का
काय चीप.
देतोय भोपळा बी देतोय, जेवायला बी भोपळा, पवायला बी भोपळा,
हा
हं?
एकदम पंपकिन. हलवीन फेस्टिवल आहे नव का?
हा हा, यस
चला उचला सामान,
अण्णा, बॅग्स घे.
या.
हम्म हम्म चल
चला. इथं हलवीन मध्ये भोपळ्याचं लय महत्वाचं असतं.
बॅग घ्या.
नीट बघा याच्याकडे घेतो की नाही सगळं.
आपल्याकडे कसा ऊस असतो तसं यांचा हलवीन ऊस असतो.
हा.
एकमेकांना हलवीन हलवीन शुभेच्छा द्यायच्या.